लहानपणापासून खूप वेळा तुम्ही ऐकलं असेल, केल्याने होत आहे रे, आधी केलेची पाहिजे. पण आपलं कसं आहे ना, करायच्या आधीच हजारो कारणं आपल्याकडे तयार असतात की का नाही होणार, कसं काही नाही जमणार, असं केलं तर काय होईल, मग मी का नाही करू शकणार, याच्यात किती अडचणी आहेत. आणि या सगळ्यामध्ये आपण करण्याचा प्रयत्नच करत नाही आणि मग शेवटी काय होतं, आपण अपयशी होतो आणि मग आपण इतर गोष्टींना दोष देत राहतो की मी तर माझ्या बाजूने पूर्ण प्रयत्न केलेला, पण माझं नशीबच माझी साथ देत नाही, पेपरच असा होता, परिस्थितीच अशी होती. हे तर नेहमीच चालत आलेलं रडगाणं आहे आणि हेच रडगाणं आपल्याला पाहायला मिळतं करंट अफेअर्सच्या म्हणजेच चालू घडामोडींच्या अभ्यासाच्या बाबतीत. कारण चालू घडामोडींचा अभ्यास म्हणजे खूप विद्यार्थ्यांना एक बर्डन वाटतं, त्या अभ्यासाची भीती वाटते आणि सगळ्यात मोठं मिथ आहे की चालू घडामोडींचा कितीही अभ्यास केला तरी मार्क्स येत नाहीत. सो आज आपण ह्याच विषयावरती बोलणार आहोत, कारण राज्यसेवा पूर्वपरीक्षेची तारीख जाहीर झालेली आहे, कंबाईनची पण एक्झाम लवकरच होईल आणि त्यामुळे चालू घडामोडी एक असा विषय जो अभ्यासाच्या दृष्टीने, परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचा आहे, पण तरीसुद्धा आपल्याला तितकंसं आउटपुट देत नाही. तर या विषयाच्या बाबतीत अभ्यास करताना काही गोष्टींची काळजी जर तुम्ही घेतलीत तर चालू घडामोडीमध्ये तुम्हाला चांगले मार्क्स येऊ शकतात. चला तर मग आजच्या लेक्चरला सुरुवात करूयात. हॅलो वॉरियर्स, मी सुप्रिया आणि तुम्ही पाहत आहात WARRIOR OFFICER educational channel, फक्त लढण्याची नव्हे जिंकण्याची तयारी. तर चालू घडामोडींचा अभ्यास करताना एक 5 गोष्टी मी तुम्हाला सांगेन ज्या तुम्हाला प्रॉपरली फॉलो करता आल्या तर तुमचा चालू घडामोडींचा स्कोअर चांगला येईल. बरं, हे मी कशाच्या बेसिसवरती सांगते? मी मागे एका व्हिडिओमध्ये उदाहरण दिलं होतं की माझ्या एका मैत्रिणीने करंट अफेअर्सचं कुठलंही रेफरन्स बुक न वापरता मेन्सच्या परीक्षेत 10पैकी 7 मार्क्स घेतले. जेव्हा की एक्झामवरून आल्यानंतर तिला असं वाटत होतं की 10 मार्क्स म्हणजे मी 10च्या 10 प्रश्न सोडवलेत आणि मग माझे सगळेच्या सगळे निगेटिव्हमध्ये जातील. बट लॉजिक म्हणा, गेस म्हणा, टेक्निक म्हणा, तिचे 10पैकी 7 बरोबर आले, जेव्हा की तिच्याकडे कुठलंही करंट अफेअर्सचं रेफरन्स बुक नव्हतं. सो हे कसं शक्य होतं तर याच्याबद्दल आपण बोलणार आहोत. सगळ्यात पहिली गोष्ट तर करंट अफेअर्सच्या बाबतीतली भीती डोक्यातून काढून टाका. कुठलाही विषय जोपर्यंत तुम्ही त्याला घाबरता तोपर्यंत तो तुम्हाला अवघडच वाटत राहतो. जसं मी माझ्या बाबतीतलं उदाहरण सांगते की ज्यावेळेला मी फर्स्ट टाईम प्री क्रॅक केली त्यावेळेला मी इकॉनॉमिक्स आणि सायन्स कम्प्लिटली स्किप केलेले सब्जेक्ट होते. म्हणजे त्या सब्जेक्टचं रेफरन्स बुक मी बिलकुल रीड केलं नव्हतं किंवा ना स्टेट बोर्ड रीड केले होते, कारण मला सायन्स आणि इकॉनॉमिक्स स्पर्धा परीक्षेच्या दृष्टीने फार डिफिकल्ट वाटायचं. बट त्यावेळेला त्याचा तितका इम्पॉर्टन्सही नव्हता आणि नंतर माझी प्री झाली, म्हणजे मी क्वालिफाय झाले. बट नंतर ज्यावेळेला माझ्याकडे काही वेळ होता त्यावेळेला मी असं ठरवलं की हे दोन विषय आपल्याला अवघड वाटतात, आपण या दोन विषयांचा विचारच नाही करत, असं काय आहे अवघड, पाहूयात तर एकदा. आणि नंतर मी विज्ञान आणि अर्थशास्त्राची अशा पद्धतीने तयारी केली, त्यातल्या छोट्या छोट्या गोष्टी समजून घेतल्या की आज मला सांगायला छान वाटतं, आनंदही होतो की जेवढे पण चॅलेंजेस मी आत्तापर्यंत घेतलेत त्या चॅलेंजेसमध्ये मला सगळ्यात जास्त ॲप्रिसिएशन किंवा सगळ्यात जास्त स्टुडंटचा चांगला फीडबॅक किंवा ज्या गोष्टीसाठी स्टुडंट म्हणतात की मॅम हे कधीच समजलं नव्हतं, अवघड वाटणारा घटक खूप छान पद्धतीने समजला, इतकं सोपं कोणीच नाही सांगितलं, तर ते सायन्स आणि इकॉनॉमिक्सच्या बाबतीतच म्हणतात. जेव्हा की हे दोन सब्जेक्ट मला फार जास्त हार्ड वाटायचे आणि त्याचं रिझन होतं की या दोन सब्जेक्टची असणारी भीती. मी 10वी 12वीला बोर्डमध्ये टॉप केलेली मुलगी होते, मात्र तरीसुद्धा माझ्या सायन्सचे मार्क्स कमी होते आणि मला ते सायन्सची एक भीती कायम वाटायची की मला सायन्स कधी नाही जमणार. बट ज्या दिवशी भीतीचा सामना केला तेव्हापासून सायन्स इझी वाटायला लागलं. सो सेम करंट अफेअर्सच्या बाबतीत पहिल्यांदा तर डोक्यातून भीती काढून टाका, कारण तुम्ही कुठलीही अशक्य गोष्ट जगातली करायला नाही चाललात की जी कधीच कोणीच नाही केली. खूप स्टुडंट आहेत त्यांना ते जमतं, ते त्याच्यात मार्क्स आणतात, सो तुम्हाला पण मार्क्स येतीलच. पहिली सगळ्यात गोष्ट ही करायची, त्या विषयाशी मैत्री करा. ज्यावेळेला तुम्ही मैत्री कराल तर तो विषय तुम्हाला समजायला लागेल, त्याच्यात इंटरेस्ट यायला लागेल. भीती घेऊन बसाल तर प्रत्येक वेळी रीडिंग करताना तुमच्या डोक्यात हेच राहणार की नाही हा विषय मला अवघड जातोय, हा विषय मला अवघड जातोय, आणि मग तो इंटरेस्ट बिल्ड नाही होणार आणि त्यामुळे तो विषय आणखी अवघड होणार. क्लिअर? दुसरी गोष्ट, बरेच विद्यार्थी जी सगळ्यात मोठी चूक करतात सध्या ज्यावेळेला आपण करंट अफेअर्सचा स्टडी करायचा असतो त्यावेळेला, ते म्हणजे त्यांच्याकडचे जे रिसोर्सेस असतात, जे रेफरन्स मटेरियल असतं, हे फिक्स नाही आहे. म्हणजे एकच स्टुडंट आहे आणि तो करंट अफेअर्ससाठी 5-6 वेगवेगळी पुस्तकं वापरतोय किंवा 7-8 चॅनल्स वेगवेगळे पाहतोय आणि त्याच्यामध्ये तो कन्फ्यूज होऊन जातो. त्याला कळतच नाही की नक्की काय लक्षात ठेवायचं, नक्की कुठलं वाचायचं, किती काय काय करू मी. ज्या वेळेला पण म्हणजे तुम्ही कुठल्याही टॉपरचा जरी इंटरव्ह्यू ऐकला असेल, तुम्ही अर्थातच ऐकत असाल, पण त्या इंटरव्ह्यूजमधून त्या जे काही त्यांचे स्पीच असतात याच्यातून लोक फक्त त्यांचा स्ट्रगल पाहतात. ही फार दुःखद गोष्ट आहे खरं तर. त्यांनी जी स्ट्रॅटजी सांगितलेली असते ना, त्यांनी ज्या गोष्टी फॉलो केलेल्या असतात ह्या आपण पाहत नाही. आपण पाहतो काय की हां किती गरिबीतून आला, मग कसं एकच वेळ जेवला, कसं सणाला घरी नाही गेला, आणि ते आपण त्यांनी इन्स्पायर होतो. बट त्यांनी ॲक्च्युली अभ्यासात काय केलं हे आपण पाहत नाही. कुठलाही टॉपर तुम्हाला सांगेल की 10 पुस्तकं वाचण्यापेक्षा एकच पुस्तक 10 वेळा वाचा, आणि हे करंट अफेअर्सला खूप लागू होतं. कुठलंही एक बुक घ्या, कुठल्याही प्रकाशनचं परिक्रमा तर सर्वज्ञात आहे, परिक्रमा घेऊ शकता किंवा एखादं इयरबुक घेऊ शकता किंवा कुठल्याही प्रकाशनचे तुम्ही आधीपासून यूज करताय तेच बुक परफेक्ट करा, त्याच्याच मल्टिपल रिव्हिजन करा. मुलं काय करतायत की समजा एखादा पेपर झाला आणि मी एखादं पुस्तक माझं मी पब्लिश केलं, मी काय करणार की मी सांगणार तुम्हाला की 15पैकी 14 प्रश्न माझ्या पुस्तकातून आले. मुलं तिकडे वळतात. पुढची दुसरी कुठली तरी एक्झाम झाली, दुसऱ्या कोणीतरी सांगितलं 15पैकी 13 प्रश्न माझ्या पुस्तकातून आले, मुलं लगेच त्यांचा जो काही म्हणजे रेफरन्स बुक आहे ते चेंज करतायत. एक गोष्ट लक्षात घ्या की करंटचा डाटा ऑलमोस्ट तोच असतो, न्यूज त्याच असतात, कोणी कशी मांडणी केली आहे याच्यावरती असतं. बट हां, तुम्हाला जी लँग्वेज समजते ते बुक घ्या, व्यवस्थितपणे ते बुक रीड करा, इम्पॉर्टंट पॉईंट हायलाईट करून ठेवा किंवा नोट्स काढून ठेवा आणि त्याचीच मल्टिपल टाइम्स रिव्हिजन करा. ही टेक्निक खूप जास्त कामी येते. तुम्ही भरमसाठ घेऊन बसाल तर फक्त आणि फक्त तुमच्याकडे ढीग लागून जाईल करंट अफेअर्सचा. आणि या सगळ्यातून काय इम्पॉर्टंट आहे हेच शेवटी शेवटी कळणार नाही. इव्हन टेलिग्रामवरती पण मी सध्या पाहते, चॅलेंजच्या बाबतीत मी सांगेन, बाकी स्टुडंट्सशी मी बोलत नाही आहे त्या बाबतीत, बट एक आहे की करंट अफेअर्ससाठी तुम्ही एक रेफरन्स घेताय, एक चॅनल किंवा एका मार्गदर्शकाला फॉलो करताय, that is fine, किंवा मे बी दोन मार्गदर्शकांना फॉलो करत असाल. बट असं होतंय की 10-12 जणांचे व्हिडिओ झालेत आणि प्रत्येकाचेच व्हिडिओज झालेत आणि सगळ्यांचेच व्हिडिओज पाहत बसायचे, not necessary. ही गोष्ट फक्त टाईम कन्झ्युमिंग आहे. तुम्ही कुठलाही एक चांगला चॅनल जो तुम्हाला समजतोय, जिथे तुम्हाला वाटतं की हा एक्झाम ओरिएंटेड आहे, तर हे कसं ओळखायचं की याचं तुम्हाला एक्झामला फायदा होईल का, हे मी तुम्हाला तिसऱ्या टिपमध्ये सांगेन, ठीक आहे. पण कुठल्याही एकाच सोर्सवरती फार फार तर दोन, त्याच्यावरती डिपेंड राहा. 10-12 ठिकाणी डाटा गोळा करत बसू नका आणि फक्त तुमच्याकडे ढीग लागेल, मटेरियल खूप होईल, रेफरन्सेस खूप होतील, डाटा खूप होईल, कंटेंट खूप होईल, पण एक्झामच्या वेळेला आउटपुट फार कमी मिळेल आणि मग तुम्हाला वाईट वाटेल की मी इतका अभ्यास केला करंट अफेअर्सचा पण मला मार्क्सच नाही आले. सो जिथे चुकताय तिथे मान्य तरी करा की हां हे चुकतंय बाबा आपलं, आपण इथे सुधारणं गरजेचं आहे, ठीक आहे. आता जे मी म्हटलं की रेफरन्स सिलेक्ट करताना तिसरी टीप तुम्हाला उपयोगी येईल. तिसरी गोष्ट जी तुम्हाला फॉलो करायची आहे, जे मी यापूर्वी पण खूप वेळा सांगितलं आहे, आयोगाचा सिलेबस आणि आयोगाचे क्वेश्चन पेपर याच्या एवढा मोठा आणि योग्य गुरु दुसरा कुठलाच असू शकत नाही. सो आता 2024च्या एक्झामसाठी तुम्ही तयारी करताय, 2023चा पेपर काढा, 2023च्या पेपरमध्ये करंट अफेअर्स पहा, तुम्हाला कळेल की क्वेश्चन्सचं फॉर्मॅट काय आहे. तुम्ही जर पाहाल तर पूर्वी जे क्वेश्चन्स यायचे, पूर्वीचा क्वेश्चन पेपर आणि आत्ताचा क्वेश्चन पेपर याच्यामध्ये बराचसा फरक तुम्हाला पाहायला मिळतो.
आधी आयोग म्हणजे अगदी पूर्वीचा विचार केला तर त्यावेळेला वन लाईनरवरती भर होता, नंतर मल्टी लाईनर क्वेश्चन्स यायला लागले. आता परत एकदा आयोगाचा भर वन लाईनर क्वेश्चन्सवरती आहे. Then मग तुम्ही वन लाईनर क्वेश्चन्स जे आहेत त्याच्यावरती फोकस करणं गरजेचं आहे. होतं काय की बरेचसे स्टुडंट ज्यावेळेला सुरुवात करतात अभ्यासाला, कुठलाही टॉपिक वाचायला घेतला करंट अफेअर्सचा, त्याची माहिती एवढी असते ना आणि त्याच्या लिंक इतक्या दूर दूरपर्यंत जातात की काय काय म्हणून लक्षात ठेवायचं हेच नाही कळत. सो बेस्ट ऑप्शन हा असतो की आयोगाचा पेपर पहा, कुठल्या प्रकारचा प्रश्न विचारलाय पहा, कुठल्या मुद्द्यावरती प्रश्न येऊ शकतो हे पहा आणि त्याच्यानुसारच स्टडी करा. बरेच जण म्हणतात की PYQला बाकी सब्जेक्टच्या बाबतीत तर आम्ही ॲनालिसिसमधून स्टडी करू, पण करंट अफेअर्सचं PYQ कसे काय स्टडी करणार? करंट अफेअर्सचे PYQ तुम्हाला सांगतात की करंटचं जे तुझ्याकडे एवढं मोठं बुक आहे, जाडच्या जाड, किंवा एवढे 10-15 पुस्तकं जे तू घेऊन बसलायस त्याच्यापैकी एवढेच 10-15 टॉपिक आहेत ज्याच्यावरती मी प्रश्न विचारते. सो त्याच्यासाठी PYQचा आधार घ्या. मग आता तुम्ही काय करू शकता, 2022-23चे आयोगाचे पेपर घ्या, 23चा जास्त चांगल्या पद्धतीने अभ्यासा, कारण 22 नंतर 23ला पॅटर्न चेंज झाला हे तुम्हालाही माहिती आहे. सो 22-23चा पूर्वपरीक्षेचा combined group B and C plus राज्यसेवा पूर्व परीक्षा 22-23, अगेन सांगते 23चा जास्त चांगल्या पद्धतीने अभ्यासा. अँड then 2023चा जो जे मुख्य जे पेपर्स झालेले आहेत 2022चा आणि 23चे जे मेन्सचे झालेले आहेत तिथे सुद्धा करंट अफेअर्सचे जे प्रश्न येतात या प्रश्नांची रचना समजून घ्या. 2022चे पण मेन्सचे पहा आणि 2023चे पण पहा आणि त्याच्यातून करंट अफेअर्सचा अभ्यास करा की अरे हां, कुठला पोर्शन असा आहे की जिथे प्रश्न बनतात. तुम्ही तेवढे जरी टॉपिक व्यवस्थित केले ना, म्हणजे ज्या काय म्हणतो आपण त्याला, चालू घडामोडींचे जे वेगवेगळे विभाग असतात त्याच्यातल्या कुठल्या गोष्टीला स्पर्श केला आयोगाने जास्त, तेवढं जरी तुम्हाला परफेक्ट करता आलं ना तरीसुद्धा तुमचा स्कोअर चांगला येऊ शकतो. पैकीच्या पैकीने पण चांगला येऊ शकतो, अगदीच 2, 3, 4, 5 मार्क पडले असं होणार नाही. सो त्या गोष्टीची काळजी घ्या. त्याच्यानंतर पुढची जी टीप आहे चौथी, ते म्हणजे तुम्ही जेव्हा तुमचा एक स्टडी प्लॅन बनवताय, जे तुमचे डेली स्टडी टार्गेट असतील, जे आपण चॅलेंजेसमध्ये पण घेतोय किंवा 180 डेज चॅलेंज फ्री आहे तिथे सुद्धा घेतोय, तर तिथे सुद्धा मी तुम्हाला डेली स्टडी टार्गेटमध्ये करंट अफेअर्स देते. त्याचं रिझन काय आहे, करंट अफेअर हा एक असा सब्जेक्ट आहे की जिथे तुम्हाला डेली बेसिसवरती अभ्यास करणं गरजेचं आहे. सो करंट अफेअर्स असेल किंवा मॅथ्स रिझनिंग असेल, हे दोन सब्जेक्ट तुम्ही डेली बेसिसवरती करायला पाहिजेत. बाकीचे सब्जेक्ट तुम्ही टाइम टेबलमध्ये बसवलेत, काही दिवसांचा गॅप घेतला तरीसुद्धा चालतंय, बट करंट अफेअर्सला रोजच्या रोज थोडं तरी टच झालं पाहिजे, मॅथ्स रिझनिंगला पण झालं पाहिजे. सो तुमचा जो प्लॅन असेल त्याच्यातला दिवसातला काही वेळ हा करंट अफेअर्ससाठी राखून ठेवाच ठेवा आणि आत्तापर्यंत जो स्टडी केला आहे तो रिवाईज करा. बऱ्याचदा मुलं काय करतात, की अभ्यास करत आली आहेत, खूप छान अभ्यास केला आहे करंट अफेअर्सचा, पण त्याला रिव्हिजनच नाही देत. म्हणजे एक्झाम जवळ आली पण करंट अफेअर्सची बिलकुल रिव्हिजन नाही आहे. आणि मग याचा परिणाम काय होतो, रिव्हिजन नसल्यामुळे ऐन वेळेला एक्झामच्या वेळेला काहीही आठवत नाही आणि मग वाटतं की मी इतकं अभ्यासलो होतं पण मला ते आठवलंच नाही. त्याचं रिझन हे असतं की आपण रिव्हिजन करत नाही. आणि रिव्हिजन कशी करायची हे मी खूप वेळा सांगितले, रिव्हिजन टेक्निकचा व्हिडिओ पहा, तिथून तुम्हाला समजून जाईल. आणि सगळ्यात शेवटची आणि पाचवी जी टीप टेक्निक मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे ते म्हणजे डिवाइड अँड रूल. दोन गोष्टी आहेत इथे, एक तर डिवाइड अँड रूल म्हणजेच करंट अफेअर्सला डिवाइड करा वेगवेगळ्या याच्यामध्ये सब्जेक्ट वाईज आणि त्याच्यानुसार करा. कधी कधी काही करंट अफेअर्स हे आपल्याला नेहमीच डिफिकल्ट वाटतात. फॉर एक्झाम्पल काही स्टुडंट्सना क्रीडा घडामोडी कठीण वाटत असतील, ठीक आहे, एक्सेप्ट that fact की हे मला कठीण वाटतंय, पण त्यातल्या त्यात त्याच्यातलं कुठला असा पॉईंट आहे का की ज्याच्यावरती प्रश्न आला आणि मी तेवढं केलं तरी चालू शकतं, मला नाही लक्षात राहते क्रीडा घडामोडी, ठीक आहे ना, जरुरी नाही आहे. काही जे काही विचारलेले त्या टाईपचे जे क्वेश्चन्स आहेत तेवढेच फक्त करून घ्या. आणि सगळंच काही लक्षात राहत नाही हे सुद्धा स्वीकारा. मुलांचं काय असतं की मी करंट अफेअर्सचं बुक घेतलं, इयर बुक घेतलं आहे, मला पेज 1पासून जे काही लास्ट पेज आहे तिथंपर्यंत माझं सगळंच तोंडपाठ झालं पाहिजे. नाही होत तोंडपाठ, नाही राहत लक्षात, आणि राहिलं तरी ते तितक्या कालावधीसाठी नाही राहणार, कारण एक्झामसाठी तुम्हाला ते तर लक्षात ठेवायचं करंट अफेअर्स प्लस बाकीचे 6 सब्जेक्ट आहेत जे तुम्हाला अभ्यासायचे आहेत, जे तुम्हाला लक्षात ठेवायचे आहेत. हे कसं पॉसिबल आहे की तुम्ही सगळ्याच्या सगळं लक्षात ठेवू शकाल? सो ती फॅक्ट एक्सेप्ट करा की एखाद्या करंट अफेअर्स, एखादी न्यूज आहे करंट अफेअर्समधली, मला त्याचं सगळं बॅकग्राऊंड नाही लक्षात राहते, then it's fine, नाही लक्षात राहते, बट ॲटलिस्ट त्याच्यातले काही कीवर्ड्स तरी माझ्या लक्षात राहतील की जिथे प्रश्न आला तर मी आन्सर करू शकेन. आत्तापर्यंत ट्रिक्स वगैरे ज्या यूज केल्या जायच्या त्या आत्तापर्यंत म्हणजे मागच्या 1-2 वर्षाच्या आधीपर्यंत तर बाकी सब्जेक्टसाठी यूज केल्या जायच्या, बट करंट अफेअर्समध्ये सुद्धा ट्रिक्स यूज केल्या जातात. आणि मी नोबेल पुरस्कार असतील किंवा इतर करंट अफेअर्सचे बरेचसे टॉपिक आहेत जे मी ट्रिक्सच्या माध्यमातून शिकवलेत. इव्हन चॅलेंजमध्ये स्टुडंटसुद्धा जेव्हा स्टडी डिस्कशन करत असतात त्यावेळेलासुद्धा खूप सगळ्या ट्रिक्सचा वापर ते तिथे करत असतात की हां एखादी न्यूज आहे ती कशी लक्षात ठेवायची. काही जर समजा भौगोलिक घडामोडी असतील तिथे ट्रिक्स वापरल्या जातात. आणि लक्षात ठेवा की ज्यावेळेला चालू घडामोडी अभ्यासताय ना तर त्याला लगेच GSची लिंक करा. म्हणजे भौगोलिक घडामोडी अभ्यासताय तर त्याला भूगोलशी लिंक करा, लक्षात ठेवायला खूप इझी जातं. तुम्ही राज्यघटने म्हणजे राजकीय घडामोडी अभ्यासताय तर लगेच राज्यघटनेशी लिंक करा. त्याने काय होतं की कंटेंट तुम्हाला इझिली लक्षात राहतो, तो करंटचा असेल किंवा सब्जेक्टचा असेल, दोन्हीकडचा जो कंटेंट आहे ना तो तुमच्या लक्षात राहतो खूप छान पद्धतीने. सो या काही टिप्स आहेत ज्या फॉलो करून तुम्ही करंट अफेअर्समध्ये चांगले मार्क्स घेऊ शकता.
बट त्याच्यासाठी हे सगळं तुम्हाला प्रॉपरली फॉलो करावं लागेल आणि स्वतःवरती विश्वास ठेवावा लागेल. लक्षात ठेवा, कुठलीही गोष्ट लाईफमध्ये अचीव करायची तर पहिली गोष्ट जी तुमच्याकडे असायलाच पाहिजे, सेल्फ कॉन्फिडन्स. स्वतःवरती विश्वास असायला पाहिजे की मी करू शकेन. सो जे मी सुरुवातीला सांगितले की भीती काढून टाका, जमणारच नाही, होणारच नाही, होतच नाही, हे सगळं पहिल्यांदा निगेटिव्ह गोष्टी दूर ठेवा. ज्या गोष्टीची जास्त भीती वाटते त्या गोष्टीच्या जास्त जवळ जायचं, सगळी भीती निघून जाते. हा माझा रूल आहे माझ्या लाईफमधला भीती घालवण्याचा. सो एकदा ट्राय करून पहा, ॲटोमॅटिकली जमेल तुम्हाला. ठीक आहे. सो या व्हिडिओमधून तुम्हाला डेफिनेटली काही ना काहीतरी हेल्प झाली असेल करंट अफेअर्सच्या बाबतीत, अभ्यास कसा करावा यातल्या काही गोष्टी तुम्हाला क्लिअर झाल्या असतील. जर व्हिडिओ हेल्पफुल वाटला असेल तर मला कमेंट करून सांगू शकता. शिवाय व्हिडिओला लाईक आणि शेअरसुद्धा करू शकता. असेच व्हिडिओज मी आपल्या WARRIOR OFFICER या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून तुमच्यासाठी घेऊन येत असते. सो जर तुम्हाला हे व्हिडिओज तुमच्या अभ्यासामध्ये, एक्झामच्या प्रिपरेशनमध्ये किंवा तुमच्या लाईफच्या ओव्हरऑल जर्नीमध्ये जर हेल्पफुल वाटत असतील, तसेच व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूयात पुढच्या लेक्चरमध्ये. Thank you.